नमस्कार मैत्रिणींनं स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आज डीपनेकचे जे ब्लाऊज आहेत आपले तर त्या डीपनेकच्या ब्लाऊजला शोल्डर मुंडा किती घ्यायचा हा बऱ्याच जणींना प्रश्न पडतो तर कटोरी ब्लाऊजपेक्षा थोडंसं कमी असतं आपलं शोल्डर आणि मुंडा आणि गळारुंदीही शोल्डर बरोबर असतं पण गळारुंदी कमी असते कारण आपला डीप ब्लाऊज असतो त्यामुळे आपण गळारुंदी कमी घेत असतो तर कुठल्या साईजला किती गळारुंदी घ्यायची कुठल्या साईजला मुंडा किती घ्यायचा आकार कसे द्यायचे मी तुम्हाला सांगणार आहे आणि हा ब्लाऊज आपण बिगर दोरी लावता तयार करू शकतो म्हणजे काय असतं नेहमी डीप नेकमध्ये दोरी लावली तरच आपला ब्लाऊज बसतो पण आपण दोरी जरी नाही लावली तर आपलं शोल्डर जे आहे ते बिलकुल उतरणार नाही परफेक्ट ब्लाऊज येणार त्यासाठी तुम्हाला फक्त व्हिडिओ पूर्ण बघायचं आहे स्किप न करता म्हणजे तुमच्या परफेक्ट असं लक्षात येईल चला तर आपण वेळ न तर व्हिडिओला सुरुवात करूया म्हणजे तुमच्या बरोबर असं लक्षात येईल तर आता मी तुम्हाला दोन पॉईंट सांगते दोन ते तीन पॉईंट सांगते म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात येईल आपला ब्लाऊज आपण तीस साईजचा ब्लाऊज डीपनेकचं सा कटिंग करूया ठीक आहे तर आता बघा आपल्याला थांब आता आपला ब्लाऊज बत्तीस ते बेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे आता समजा आपला बत्तीसपासून बेचाळीस साईजचा ब्लाऊज असेल त्यावेळेस आपल्याला शोल्डर किती घ्यायचा आहे आणि मुंडा किती घ्यायचा आहे गळारुंदी किती घ्यायचा आहे हे बघूयात तर गळारुंदी आपल्याला प्रत्येक ब्लाऊजला सांगते तुम्हाला मी गळारुंदी जी आहे ती फक्त दोनच इंच घ्यायची आहे बत्तीस ते बेचाळीस ब्लाउज आहे तुम्ही म्हणजे आला आपण अडीच इंच गळारुंदी घेतो बेचाळीसला तर तीन इंच गळारुंदी घेतो ब फक्त आपण तीस आणि अठ्ठावीस साईजच्या ब्लाऊजला दोन इंच गळारुंदी घेतो तर डीपनेकचा ब्लाऊज आहे आपला त्यावेळेस आपल्याला कसं कमी जास्त करायचं फक्त एवढी गळारुंदी घ्यायची ह्या गळारुंदीपासून आपण परफेक्ट ब्लाऊज क कसं तयार करू शकतो म्हणजे शोल्डर आपलं बिलकुल उतरणार नाही दोरी न लावता गळारुंदी दोन इंच घेतलेली आहे शोल्डर आपल्याला घ्यायचं आहे तीन किंवा सव्वा तीन इंच घेतलं तरीही चालेल बरोबर तर त्याच्यानंतर आता आपल्याला मुंडा जो आहे तो साडेपाच इंच घ्यायचा आहे सव्वा आता बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे आपला तर सव्वा पाच इंच मुंडा घेतला तरी बसवतो आपल्याला बरोबर बेचाळीस साईजचा ब्लाऊज असेल तर मुंडा आपण किती घेत असतो नेहमी बेचाळीस साईजच्या ब्लाऊजला साडेसहा इंच मुंडा घेत असतो तर आपला डीपचा जर ब्लाऊज असेल तर तुम्ही सहा इंच मुंडा घ्या जसं चार्टमध्ये आहे आपलं बत्तीसला साईजला साडेपाच आहे चौतीसला सव्वा पावणेचा आहे त्याप्रमाणे प्रत्येक साईजनुसार आपल्याला अर्धा इंच मुंडा तरी कमी करायचा आहे डीपनेकमध्ये कारण आपण खालच्या गोला गोलाकार देत असतो खाली उतार देऊन म्हणून आपण मुंडा कमी घ्यायचा आहे तर बघा आता आपला ही ब्लाऊज आहे तो बत्तीस साईजचा ब्लाऊज कट करणार आहोत तर बत्तीस साईजच्या ब्लाऊजला आपल्याला मुंडा आहे आपला साडेपाच इंच साडेपाच इंच मुंडा आहे तर आपण इथं मुंडा जो आहे तो बरोबर इथं पाचच इंच घ्यायचा आहे आपल्याला बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी मुंडा जो आहे तो पाच इंच घ्यायचा आहे ठीक आहे आता पाच इंच मुंडा घेतलेला आहे गळारुंदी दोन आहे शोल्डर आपला साडेतीन आहे त्याचं माप कसं टाकायचं आणि दिलं आपल्याला दोनच इंच घेऊन खाली जितका तुम्हाला हवा तेवढा डीपनेक ब्लाउज करू शकता हे माप आहे ते फक्त डीपनेकसाठी आहे कितीही तुमचा ब्लाऊजचा गळा खाली असू द्या ब्रॉड असू द्या किंवा डीप असू द्या तुमचं शोल्डर बिगर दोरी लावता कसलंही उतरणार नाही बघा आता आपण माप टाकूया सुरुवातीला तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार उंची घ्यायची आहे आपली तयार उंची तेरा एक इंच मार्जिन चौदा इंच घेतलेलं आहे चौदा इंच उंची घेतल्याच्यानंतर आता आपल्याला इथं दोनच इंच बरोबर गळारुंदी घ्यायची आहे तर ते माप सांगितलेलं आहे एवढ्या साईजसाठी तुम्हाला हेच माप टाकून घ्यायचं आहे बत्तीस ते बेचाळीसपर्यंत गळारुंदी दोन इंच घेतलं बरोबर दोन इंच गळारुंदी घेतल्याच्यानंतर आपल्याला इथं साडेतीन इंच शोल्डर घ्यायचं आहे तुम्हाला इथं सव्वा तीन घ्यायचं असेल तर तुम्ही सव्वा तीन पण घेऊ शकता आता आपल्याला इथं शोल्डर घेतलेला आहे तर तुम्ही म्हणताल गळारुंदी दोनच इंच आहे ब्लाऊज आपला बत्तीस साईज आहे तर बेचाळीस साईजचा सुद्धा ब्लाऊज असेल तर तुम्ही दोनच इंच गळारुंदी घ्या आणि खाल्ल्याही जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही डीपचा गळा घ्या आता आपल्याला गळा किती आहे आपला तयार गळा आपला अकरा आहे आपण सॉरी तयार गळा साडे दहा आहे आपण तयार गळा जर आपला साडे दहा गळा आहे म्हणून आपण इथं अकरा इंच घेतलेला आहे थोडासा व्हिडिओ स्टॉप झाला तर आपला तयार गळा किती आहे साडे दा म्हणून आपण इथं अकरा इंच घेतलेला आहे मग आपण इथंही दोनच इंच घ्यायचं आहे आणि दोन इंचा पूर्ण जो बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आता इथं आपला हा डीप गळा आहे सुरुवातीला तुम्ही डीप गळ्याचा आकार देताना बॉक्सच तयार करा हां आता मी तुम्हाला ह्याच्या पुढची प्रोसेस सांगते तुम्ही जेवढी गळारुंदी घेतली आहे तेवढाच गळारुंदीचा बॉक्स तयार करा हा बॉक्स तयार केल्यानंतर पुढे आपल्याला किती डीप ब्लाऊज हवा आहे तो तुम्ही घ्यायचा आहे आता आपण इथं दीड इंचला मार्किंग करायचं आहे आपल्याला दीड इंच डीप दीण गळा हवा आहे दीड इंचला मी मार्किंग केलेलं आहे बरोबर ह्याच्या पुढे असं आता आपण इथं डीपला आकार दिला इथं दिला आहे का नाही दिला जर तुम्ही इथंही गळारून द्या आता काय वाटतं प्रत्येक वेळेस जेवढी गळारून द्या तेवढी गळारूनी घेऊन त्यावेळेस तुम्हाला दोरी लावावी लागते पण अशा पद्धतीत तुम्हाला दोरी लावण्याची गरज पडत नाही एखाद्याला दोरी लावायला आवडत नाही त्यावेळेस तुम्ही ह्या पद्धतीनं कट करा तर बघा मी आता इथं काय केलेलं आहे हे दोन इंचचा बॉक्स केला आहे ह्याच्या पुढे दीड इंच घेतलेलं आहे म्हणजे आपण दीड इंच बाहेर डीप ब्लाऊज तयार करणार आहोत त्याच्यानंतर आता आपल्याला हे क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे पट्टीने सुरुवातीला व्यवस्थित क्रॉसमध्ये या लाईनवरती आपली दुसरी लाईन आली पाहिजे अशी क्रॉसमध्ये व्यवस्थित अशी तर आपला ब्लाऊज डीप कुठं झालेला आहे फक्त इथं डीप झालेला आहे आपलं इकडून वाढत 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 आपण इकडं वाढवलेलं आहे डायरेक्ट आपण एवढं जरी घेतलं तर मग तुमचा गळा भरपूर असा पसरणार भरपूर गळा पसरल्यामुळं काय होणार आहे आपला ब्लाऊज शोल्डर उतरणारच आहे दोन्ही साईडने उतरणार आहे दोन्ही बाजूला मग त्यासाठी आपल्याला दोरी लावावं लागतं दोरी जरी लावली तर ते भरपूर वेगळंच दिसतं त्यामुळं आपल्याला इथून आपल्याला कमी कमी घ्यायचं आहे आणि आपल्याला इथं खाली जेवढा हवा तेवढा तुम्ही इथं व्यवस्थित असा गोलाकार देऊ शकता खूप छान येतो ब्लाऊज हा दिसतानाही व्यवस्थित दिसतो प्रत आता बऱ्याच जणांना डीपचे ब्लाऊज आवडतात त्यावेळेस तुम्ही हा असा आकार देऊन घ्या म्हणजे तुमचा ब्लाऊज जो आहे तो बरोबर व्यवस्थित बसेल ही खालची लाईन नाही आपली ही वरची लाईन जी आहे ती गोल आकाराची ती आहे हे असं आपण डीपचा आकार देऊन घेतलेला आहे तर तुमच्या लक्षात आले असेल आता बघा हे आपलं इथं तेवढंच आहे पण इकडं पसर आहे आपण वरून जर असंच पसर घेतलं तर गळा पसरणार पण आता आपलं इथं कमी आहे आणि इकडे जास्त आहे त्यामुळे इथं आपलं बरोबर गळ्याला राहणार आणि हे जे कमी कमी झालेलं आहे ते पसर जाणार आपला गळा त्यामुळे आपला गळा व्यवस्थित असा जाणार आणि बरोबर असा परफेक्ट बसणार त्यामुळं आपला प्रॉब्लेम येणार नाही हे झालेलं आहे डीप घड्यायचं आता मुंडा किती घ्यायचा आणि मुंड्याला आकार कसा द्यायचा ते तुम्हाला सांगते शोल्डर आहे आपलं इथं मार्किंग केलेली आहे आपण मुंड्याची तर आपला बत्तीस साईजचा ब्लाउज आहे तर पाच इंच इथं तुम्ही मुंडा घ्या बरोबर पाचच इंच मुंडा घ्यायचा आहे पाच इंच मुंडा घेतल्यानंतर छातीचा चौथा भागाने शिलाई मार्जिन टाका आठ इंच छातीचा चौथा भाग आपला आहे दीड इंच आपलं मार्जिन दीड इंचला मार्किंग केलेलं आहे हेच मार्किंग आपण खाली घ्यायचं आहे ते झाल्यानंतर आता आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे तर मी तुम्हाला पाठीमागच्या भागाचं दाखवते त्यामुळं पाठीमागच्या भागाला मार्किंग आपलं दीड इंचाला करून घ्यायचं आहे आता मुंड्याला आकार कसा द्यायचा तर मुंड्याला आकार देताना आपल्याला इथून सुरुवात करायची आहे म्हणजे खाली खालपासून सुरुवात करायची आहे म्हणजे आपला ब्लाऊज आहे तो गोलाकार आकार येईल आणि हे असं आपलं मुंड्याचा आकार आता पेपर आपला असा आदर होत आहे त्यामुळे आपल्याला तो व्यवस्थित दिसत नाही आता बघू शकता तुम्ही हा आकार व्यवस्थित असा आपल्याला हा गोल आकार देऊन घ्यायचा आहे तर हा आपला झालेला आहे डीपचा जसा हवा तसा खोलगट आकार हा इथं आकार खोलगट आला ना तर आपला ब्लाऊज जो आहे तो बरोबर येतो त्यामुळे हा आकार तुम्ही व्यवस्थित धुवून घ्या म्हणजे तुमचा ब्लाऊज परफेक्ट येईल आता बघा आपला हा कपडा आहे तो इकडं सरकलेला आहे त्यामुळे इथं आपला घोळ पडणार आहे बरोबर इथं काखेमध्ये कपडा गोळा वाहणार बर हा कपडा आपला आता इकडं सरकणार गळा इकडे इथं बरोबर बसणार आता इथं आपलं शोल्डर जास्तीचं आहे त्यामुळे ते बरोबर बसणार ठीक आहे त्याच्यानंतर आता आपल्याला हे जे आहे ते असं आलेलं आहे मग इकडं आपला कपडा सरकत जाणार मग इकडं आपलं असं इथं गुढी पडल्यासारखं होतं ब्लाऊज तयार केल्यानंतर म्हणून इथं अर्धा इंच घ्यायचं फिटिंग करताना तुम्हाला हे असं घ्यायचं आहे आणि हे असं फिटिंग करायचं बरोबर फिटिंग करताना इथं जास्त घ्यायचं आहे पाव इंच किंवा पाव इंचापेक्षा जास्त कातर हा आपला कपडा इथं आला इथं असं प्लेट्स पडू नये असं म्हणून आपण इथं हे घेतलेलं आहे अशा पद्धतीनं तुम्ही कुठल्याही साईजचा तुमचा डीपचा ब्लाउज असू द्या कट करा बत्तीस ते बेचाळीस तुम्हाला दोनच इंच गळारून घ्यायचा आहे शोल्डर जे आहे ते आपल्याला सव्वा तीन इंच घ्या तयार हे तुमचं पावणे तीन इंच होईल तुम्ही किंवा सव्वा तीन इंच पण घेऊ शकता तुम्हाला सव्वा तीन किंवा साडेतीन इंच शोल्डर घेऊ शकता तुम्ही आणि अशा पद्धतीनं कटिंग करायचं सा। खालच्या साईडला जेवढं हवं तेवढं डीप घ्या वरून डीप नेक घेऊ नका वरच्या साईडने घेतलं तर ब्लाऊज आपला बिगर दोरी लावता तयार ता होत नाही आणि हे जे आहे ते बे बत्तीस ते बेचाळीस साईजच्या सा ब्लाऊजसाठी हे माप आहे गळारुंदीचं आणि शोल्डरचं आणि मुंडा आहे तो आपला प्र साय कटोरी ब्लाऊज चाट जो आहे त्या चार्टमधून प्रत्येक साईजला अर्धा इंच मुंडा कमी करायचा आणि मग मुंड्याचं माप टाकायचं म्हणजे आपला ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट येईल तर चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद